राम राम मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि आज आपलं सोयाबीनला फवारून घ्यायचं आहे. इकडं आपल्याला बॅरल बी रेडी ठेवले. तर आज आपल्या सोयाबीनला जवळजवळ 25-30 दिवस पूर्ण झाले, एक महिना कंप्लीट झाला. तर आज फवारून घ्यायचं आहे. वातावरण बी एकदम स्वच्छ आभाळ आहे. आत्ता थोडंसं वारं सुटाले, पण सकाळ सकाळी आपल्याला फवारून घेतलं म्हणजे वावसा पाण्याचं पटवण आपलं फवारणी बी होते आणि थोडंसं लवकर हडकते, कारण दुपारून आभाळ ही आले. आता सध्या बी ढगाळ वातावरण आहे, ऊन बिन काय नाही, पण पावसाची काय शक्यता नाही. मस्त वारं सुटले म्हणून आपलं सकाळ सकाळी फवारून घ्या. तर आपलं जवळजवळ एक महिना कंप्लीट झाला सोयाबीनला. तर काल आपलं कोळपण बी झालं आहे. हो, इकडं पाठीमागं सोयाबीन तुम्हाला दाखवणं झालं नाही काल, तरी बी काल कोळपण झालं एक दुसरं आपलं. तर एक महिना कंप्लीट झालं, पहिलं दाखवलं तर त्यात काय व्हिडिओ टाकला होता, दुसऱ्या काढताना काय टाकणं झालं नाही. तर इकडं आपण 200 लिटरचं इकडे बॅरल बी आणले, औषध रेडी आहे, सगळे रेडी आहे. तर इकडं आपल्याला बॅरेल आपण आता सध्या विहिरीवर आहे, तर इकडे विहिरीवर आपल्याला बॅरल भरून घ्यायचं आहे. इकडं आहे का विहिरीला पाणी भरपूर आले, जवळजवळ निम्मे विहीर आले. तर विहिरीला आपलं पाणी बी भरून घेऊ इथल्या इथं जवळजवळ. आणि आपलं जवळजवळ 3-3.5 एकर इकडं सोयाबीन आहे पाठीमागं, तेवढं आपल्याला फवारून घ्यायचं आहे. तर चला बॅरल भरू, डायरेक्ट औषध करतो, कारण आता कामं भरपूर आहे. सकाळ सकाळची वेळ, अजून आपल्याला आंघोळ बिंघोळ काय नाही, कारण औषध हे ते मारताना करताना अजून घाण होते, तर परत अजून आंघोळ हे ते करावं लागते, त्यामुळे आपण काय आंघोळ केलं नाही. तर चला जाऊ औषध बॅरल भरू. आपलं आपलं बॅरल तिकडं निम्म्यात भरायचं, इथं काय आपण भरायचं नाही, कारण आपल्याला न्यायला इथे थोडंसं लांब होतं आहे, त्यामुळं इथं काय भरायचं नाही. तर चला आपण तिकडं निम्म्यात जाऊन बॅरल भरू, बॅरल भरून औषध बिवषध करा तर तुम्हाला दाखवतो. तर ब्लॉग कंटिन्यू बघा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा लगेच. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला बी नक्की सबस्क्राईब करा. तर चला ब्लॉग कंटिन्यू बघा. तर सोयाबीनला आपलं 30 दिवस पूर्ण झाले मित्रांनो. इकडं आपण थोडंसं मूग घातले, आपलं जेवढं घरी लागेल तेवढं. आणि इकडल्या साईडला सोयाबीन आहे, तर एक आपल्या सोयाबीनला फवारणी करून घ्यायची आहे. तर असं सोयाबीन आले, थोडंसं पाडक झाले आणि गेल्या वर्षीपेक्षा थोडंसं उंची कमी आहे मित्रांनो. गेल्या वर्षीचं इतकं भारी आलं होतं का ना सोयाबीन, जवळजवळ ह्या टायमाला पूर्ण ही रान जे आहे हे मधलं पूर्ण असं झाकाळ आले आणि झालं सगळं. आणि उंच बी भरपूर आलं होतं, पण यंदा काय एवढं उंच नाही. बघू फवारून केल्यावर आपलं काय फरक पडलं तर पडलं. तर अहो असं सोयाबीन आले जवळजवळ ईद दीड ईद हाय सध्या आता बऱ्यापैकी. नाहीतर गेल्या वर्षी असं पूर्ण जर असं आडवं जरी बघितलं पूर्ण रान झाकाळलेलं दिसत होतं, पण थोडंसं बारीक, कारण पाऊस बी जेमतेम झाला आहे. 8-10 दिवस झाला अजून पाऊस नाही, तर त्यामुळं पाऊस बी कमी झाल्यामुळं थोडंसं उंची बी नाही वाढायला. आणि काय भानगड झाले काय माहीत नाही, पण थोडीशी उंची कमी आहे. तर बघू आपण फवारून घेतल्यावर काय फरक पडला तर पडला. तर तुम्हाला मी औषधं काय काय घेतली ते आपण सांगतो. तर असं मस्त रान हिरवळ झाले, तर म्हणून तुम्हाला बी दाखवतो. चला आता जाऊ बॅरेल भरू, बॅरेल भरून परत चालू करू फवारणीला.
तर इकडे फवारणी चालू केली आहे मित्रांनो. असं आपलं सोयाबीन आहे. इकडे 200 लिटरचं बॅरल भरले आणि ह्याच्यात तुम्हाला औषध काय काय टाकले दाखवतो बघा. तर इकडल्या साईडला आपण औषध ठेवले. तर आपण 2 बॅरलचं औषध आणले. तर हे हायटेक आहे. तर हे 250 ml आपण एका बॅरलला वापरले आणि एक 19-19चा पुडा 1 किलोचा 250 ml hi tech आणि एक 19-19चा पुडा एक बॅरलला वापरला आहे. तर इकडं हा सोयाबीन आहे, हे 2.5 एकरचा आपला प्लॉट आहे. तर चालू आहे इकडं फवारणी. तर सांगा सोयाबीन कसं काय आले, तेवढं उंच नाही बरं का गेल्या वर्षीपेक्षा. गेल्या वर्षी एकदम भारी आलं होतं, कारण ह्या टायमाला पूर्ण असं रान झाकाळलं होतं, पण सध्या बी आहे बऱ्यापैकी. तर चालू आहे पहिली फवारणी इकडल्या साईडला बघा असं आहे. तर इकडल्या साईड बॅरेल हे भरून ठेवले. तर आपलं दुसरं कोळपण बी झाले मित्रांनो. रान कसं काय काळं भोर दिसत असेल. तर चालू इकडं फवारणी. आपल्याला का व्हिडिओ काढून टाकणं झालं नाही, कारण कामं भरपूर होते, त्यामुळे झालं नाही. तर असं त्या व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल कोण नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर उद्या भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना धन्यवाद.